शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आलेलो आहे मसलत खुर्द या ठिकाणी विशाल लोभे पाटील यांच्या क्षेत्रामध्ये. Vijay Kumbhar सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. बघा आता ही काडी रंगत आलेली आहे, काडी एकसारखी झालेली आहे यांची. कमी खर्चात दर्जेदार उत्पन्न हा मूलमंत्र घेऊन कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखाली विशाल लोभे पाटलांचा प्लॉट आहे हा.
नमस्कार, माझं नाव विशाल लोभे. मसलत खुर्द येथील माझा प्लॉट 1.5 एकरचा सुपर सोनाकाचा आहे. तरी आपल्या Vijay Kumbhar सरांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट मी बनवलेला आहे. तरी कमी खर्चात हा प्लॉट आलेला आहे. हा कुठलाही रोग नाही, काय नाही. ह्या प्लॉटवर मॅजिक स्प्रे ह्याच्यावरच आपला प्लॉट आलेला आहे. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पन्न कसं घ्यावं हे कुंभार सरांनी आम्हाला शिकवले आहे. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मोलाचं लाभलेलं आहे. तरी कुंभार सरांचे मनापासून धन्यवाद. आणि प्लॉटची काडी म्हणलं तरी काडी आता कडेपर्यंत रंगत आलेली आहे, कुठल्याही प्रकारचा रोग त्याच्यावर आलेला नाही. हां, धन्यवाद, नमस्कार.